हाय हॅलो, मी सोनाली पुन्हा एकदा स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आणि हा व्हिडिओ आहे एका पावाची बेकरी आहे त्याच्याबद्दल आहे. आणि हा व्हिडिओ मी नाही शूट केलेला आहे, आमचा ग्रुप आहे त्याच्यावरती एक दादा आहेत, त्यांनी हा व्हिडिओ शूट केलेला आहे. त्यांनी स्वतः खरेदी केले होते हे पाव आणि त्यांनी मला सांगितले की ताई तुम्ही तुमच्या यूट्यूब चॅनलवरती हा व्हिडिओ अपलोड करू शकता का, म्हणजे जास्तीत जास्त लोकांना माहिती पडेल की काय आहे तो प्रकार.
हे ह्या एक 10 मिनिटापूर्वी पाव नेला होता, त्याच्यामध्ये या आळी सापडलेली आहे. या आळी बघू शकता आपण. म्हणजे हे किती निकृष्ट दर्जाचं काय हे मुलं माणसाच्या याच्याबरोबर खेळण्याचं काम करतायत हे लोक.
हॅलो
तुम्हाला मी आधीच सांगितलं आहे की हा व्हिडिओ मी नाही शूट केलेला आहे, ते एक दादा आहेत आमच्या ग्रुपवरती, त्यांनी केलेला आहे आणि त्यांनी स्वतः शूट केलं आहे, स्वतः हे पाव खरेदी केले होते. आणि तुम्ही पुढे बघू शकता की कशा प्रकारे हे पाव बनवतात आणि कसं आपण खातो आहे आणि हे कसे आपल्या जीवाशी खेळत आहेत, किती इथे अस्वच्छता आहे हे तुम्ही बघू शकता इथे या व्हिडिओमध्ये. हे कशी लोकं असतात, पैसे घेताना व्यवस्थित घेतात पण माणसांना चांगलं चुंगलं खायला घालत नाहीत. तर बघा तुम्ही की किती गचाळपणा आहे आणि किती फसवेगिरी आहे ती इथे तुम्ही या व्हिडिओमध्ये बघू शकता की कशी आहे. आणि तुम्हीसुद्धा पाव वगैरे घेताना किंवा खाताना कोणतीही गोष्ट की व्यवस्थित बघून खात जा, डायरेक्टली असं खाऊ नका. मुलांना देतानाही व्यवस्थित त्याची पडताळणी करा आणि मगच द्या. आणि ही घटना सत्य आहे, सत्य म्हणजे की आजच त्या दादांबरोबर असं घडलेलं आहे, जे की तुम्ही पाहू शकता पुढे की अजून कसं कसं आहे. ह्यांचे सगळे ट्रे वगैरे तुम्ही पाहिले. हा तिकडचा मालक आहे, बघा कसं आहे, कसं हे ठेवलेलं आहे, कसं किती घाणेरडपणा आहे. ह्यांच्या भिंती बघा कशा काळाकुट्ट झालेल्या आहेत. माझं म्हणणं असं आहे की जिथे तुम्हाला लक्ष्मी येते ती जागा तुम्ही व्यवस्थित ठेवली पाहिजे, कसंही तुम्ही माणसांना देता. पूर्ण शूट तुम्ही बघू शकता. हे बघा कशा मुंग्या वगैरे आलेल्या आहेत आणि हे झाकूनही ठेवलेलं नाही आहे त्यांनी, असंच उघडं ठेवतात आणि आपण तसंच खातो. आणि फक्त वरती बघा किती असं तेल तूप लावलं आहे थोडंफार, ते सुद्धा कशात भेसळ भेसळ केलं ते माहीत नाही. आणि जेव्हा त्या हे बघा त्या दादांनी त्या मालकांशी वगैरे बोलणं केलं तर त्यांनीसुद्धा उडवाउडवीची उत्तरं दिली. तर तुम्ही पहा हे कसं आहे, किती घाण आहे. आणि खाली बघा तंबाखू वगैरे, जिथे की ते पावाच्या ट्रे ठेवतात तिथेच तंबाखूच्या पुड्या काय बघा, हे बघा सगळं मैदा वगैरे सांडलं आहे, नाही स्वच्छ करत नाही का. हे बघा किती किती खराब आहे हा मैदा, कसं मळून ठेवलं आहे. आणि हे बघा ट्रे ह्यांचे किती, एकदा तरी ट्रे कधी साफ केलेत का काय माहीत नाही. तर हे किती घाणेरडा प्रकार आहे ते तुम्ही पाहू शकता की खूप बेकार आहे. इकडेच बाथरूम आणि त्या बाथरूममधलंच पाणी यूज करतात ही लोकं. आणि ते बॉटलसुद्धा बघा किती घाण आहेत.
पाहू शकता तुम्ही, असं गलिच्छ प्रकार हे लोक करतात. पैसे फक्त घेतात लोकांकडनं, पण चांगलं काही देत नाहीत हे लोक. पहा तुम्ही, हे बघा, तुम्ही पाहू शकता कसं चाललेलं आहे माणसांच्या जीवाशी खेळणं. तर त्या दादांनी स्वतः हा व्हिडिओ शूट केला आणि मग पोस्ट केला त्यांनी, म्हणजे मला पाठवला. तर मला म्हटले की तुम्ही टाकू शकता का यूट्यूबला, तर म्हटलं टाकेन मी. तर हे पाहू, मी पाहिलेलं आहे कशी पावाची विक्री आणि कसं आहे तिकडचं सगळं वातावरण, ते कसं अस्वच्छता आहे. तर घेताना काळजी घ्या, विचार करून घ्या आणि प्रत्येक गोष्टीची तपासणी करा. मुलांना पाव वगैरे किंवा कुठलीही गोष्ट देताना व्यवस्थित चेक करून द्या, त्याशिवाय देऊ नका, कारण हल्ली खूप फसवेगिरी चाललेली आहे. त्याच्यामुळे आपल्या जीवाची काळजी घेणं हे आपलंच कर्तव्य आहे. ते लोक काही बोलू शकत नाही आपल्याला, कारण ते लोक काय पैसे घेतले विषय संपला, आपला माल विकून गेला विषय संपलेला असतो. तर चला मग व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा आणि लाईक शेअर कमेंट सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकनचं बटन दाबा, जेणेकरून माझा येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोचवेल. तर चला, स्वस्त राहा, मस्त राहा आणि माझे व्हिडिओ बघत राहा. पुन्हा एकदा भेटूया आपण नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत बाय बाय.